आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे. आता लेणं संस्कृतीचं या कार्यक्रमात आदर्श विवाह काळाची गरज याविषयी परिचर्चा आपण ऐकणार आहात. या परिचर्चेत सहभाग आहे वासुदेव बोदवडे, अनिता गाठोडे आणि नरेंद्र नरवाडे यांचा. कार्यक्रमाचे सादरकर्ते नरेंद्रकुमार ठाकूर.
नमस्कार अनिता. नमस्कार दादा नरेंद्रजी.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार दादा.
आपण सर्व आज इथं जे जमलेलो आहे ते श्रोत्यांसोबत एक परिचर्चेच्या माध्यमातून. मित्रांनो, विवाह हा जीवनातील एक अत्यानंदाचा क्षण, सौख्यरूपी पावसाचा वर्षाव करणारा सोहळा आणि उरी बाळगलेल्या आशा, आकांक्षा, भावना आणि इच्छांची पूर्तता करणारा एक आनंदच.
अगदी खरंय दादा. विवाह हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र संस्कार आहे. भावी आयुष्याची स्वप्न रंगवणाऱ्या वरवधूंना नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी ईश्वरी आणि सामाजिक मान्यता देणारा एक संस्कारक्षम सोहळा आहे. तसेच वर वधू आणि आप्तस्वकीयांसाठी एक आनंदाचा क्षण देखील आहे.
अगदी बरोबर बोललात ताई. आपण जीवन प्रवासात आपण अनेक प्रसंग अनुभवत असतो. काही सुखाचे, काही दुःखाचे, तर काही अति आनंदाचे असतात. असा जीवनाला कलाटणी देणारा एक वळणबिंदू आणि अतिहर्षाचा प्रसंग म्हणजे विवाह. या विवाह प्रसंगी मनातल्या इच्छांची पूर्तता होऊन आनंदाला उधाण येत असतं. खरंच विवाह हा अपेक्षा, भावभावना आणि स्वप्नांची पूर्तता करणारा आनंददायी क्षण आहे.
हो, विवाह म्हटला की वर आणि वधू पक्षांकडे लग्नाची लगीनघाई सारखी दिसत असते. अशा वेळी वातावरण कसं हसतं, खेळतं, आनंददायी आणि प्रसन्न दिसतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत असतो.
लग्नघरी सारखी धावपळ, पाहुण्यांची वर्दळ यावरून अशी वातावरण निर्मिती होणं साहजिकच आहे म्हणा. अशा वेळी प्रत्येकाच्या मनामनात वसंत फुलून त्याची अनुभूती येणं यात नवल नाही.
खरंच ताई, विवाह हा एकमेव असा सोहळा की ज्याची प्रत्येकजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. मनातले भाव साकार होत असतात, पाहून वर वधू सुखावून जात असतात, नाही का?
अगदी खरं. परंतु अशा या विवाह पद्धतीची सध्याची परिस्थिती डोळसपणे न्याहाळली असता वाजंत्री, घोडेबाराती, फटाक्यांची आतिषबाजी, विद्युत रोषणाई, महागडे पोशाख, अन्नाची नासधूस, मानापानासाठी होणारा रुसवा फुगवा यासारख्या नानाविध गोष्टी नजरेसमोर आल्याशिवाय राहतच नाहीत.
हो, आजच्या या विवाह पद्धतीकडे सखोल विचाराच्या दुर्बिणीतून पाहिलं असता अनेक वाईट चालीरीती, अनिष्ट अशा जाचक रूढी आणि चिंतातूर करणाऱ्या बऱ्याच गोष्टी दृष्टीपथास येत असतात बरं.
खरंच खरंच आजकालच्या या विवाह पद्धतीचं चित्र अगदी जवळून पाहिलं असता असं दिसतं की या सोहळ्यांमध्ये पैशाची वारेमाप उधळपट्टी होऊन अवास्तव आणि अनावश्यक बाबीवर खूप सारा खर्च केला जातो, नाही का ताई?
हो, अगदी बरोबर बोललात.
मग अर्थातच या सर्व बाबींच्या पूर्ततेसाठी वर आणि वधू पक्षाला अमाप असा आर्थिक खर्च सहन करावा लागतो.
आणि मग अशा वेळी मग साहजिकच नजरेसमोर येतात ते म्हणजे वर आणि वधू पित्याचे चेहरे आणि या चेहऱ्यावरील भाव. या भावभावनांमध्ये लपलेली असते चिंता, काळजी आणि धास्ती.
खरंच अनिताताई, वासुदेव भाऊ, अशा या अनाठाई आणि अनावश्यक खर्चामुळे साधारण माणूस अधिकच अडचणीत येत असतो.
हो, हा आळमाप खर्च सर्वसाधारण माणूस पेलूच शकेल असंही नाही. शेवटी नाईलाजानं या खोट्या प्रतिष्ठेसाठी म्हणा किंवा वर-वधूच्या सुखासाठी म्हणा, दोन्ही पक्षांना हा खर्च सहन करावाच लागतो.
पूर्वीच्या काळी मुलींच्या आई वडिलांना प्रामुख्याने भेडसावणारा विषय होता तो म्हणजे हुंडा आणि त्याची पूर्तता करण्यासाठी लागणारा पैसा. अहो, हुंड्याच्या धाकापायी कितीतरी मातापित्यांनी गर्भातच कळी कूच करून टाकली, तिला जन्माला येऊ दिले नाही. त्याचा त्रास आजच्या तरुण पिढीला होत आहे बघा. मुलीचा जन्मदर घटल्यामुळे कितीतरी तरुण अविवाहित आहेत, परंतु आता हुंड्याचा विषय राहिलेला नाही. तरी पण अजूनही एक विषय असाच सतावत आहे बघ, तो म्हणजे लग्न विवाहामध्ये मुलींना भांड्याच्या रूपाने दिल्या जाणाऱ्या भेटवस्तू. अशी ही भांडी कुंडी जशीच्या तशी पोत्यांमध्ये भरून राहते पा, कान्याकोपऱ्यात पडून राहते. मला असं वाटतं यापेक्षा पाकिटांमध्ये पैशाच्या रूपाने भेट दिली तर तो पैसा मुलीच्या तिच्या पसंतीच्या वस्तू, संसारोपयोगी वस्तू घेण्यासाठी कामी येऊ शकतो.
हो हो ताई, अशा या परिस्थितीला तोंड देताना वर आणि वधू पक्षांची किती तारांबळ उडते आणि किती त्रास होतो हे सांगायलाच नको. आजवर जमवलेला पैसा यावेळी पाण्यासारखा खर्च करावा लागतो.
पण एवढं सारं असूनही दोन्ही पक्ष हा अनाठाई खर्च करायला तयार होतात. पैशाची उणीव भासल्यास वेळप्रसंगी सावकाराकडून कर्ज घेतात किंवा इस्टेटीपैकी काही भाग गहाण ठेवतात.
हो ना, तुम्ही कितीही मोठं लग्न केलं तरी सुद्धा लोक विसरूनच जातात. थोडं काही उणीव किंवा कमतरता राहिली तर लोक नावबोटं ठेवायलाही मागे पुढे पाहत नाहीत.
आजच्या धकाधकीच्या आणि महागड्या युगात सर्वसाधारण माणसाला आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी अतोनात त्रास आणि काबाड कष्ट सहन करावे लागतात.
अगदी मनातलं आणि खरं तेच बोललात नरेंद्रजी आपण. एवढं असून देखील वर वधूंचे आईवडील मुलामुलींच्या लग्नाची सोय म्हणून संसारात काटकसर करतात. वेळप्रसंगी अर्धपोटी राहून जमेल ती रक्कम मुलांच्या लग्नासाठी जमवत असतात.
हो ना, असा हा काबाड कष्ट करून पै पै जमवलेला पैसा लग्नप्रसंगी पाण्यासारखा खर्च केला जातो. हा एक एक पैसा जमवताना किती कष्ट करावे लागतात हे त्या माता पित्यालाच माहीत, हे त्याच्याशिवाय कोणाला कळू शकत नाही.
असं असून देखील सुद्धा हे आईबाप मुलामुलींच्या सुखासाठी चेहऱ्यावर उसना आनंद आणून हे सारं काही करायला तयार असतात. यामागे एकच इच्छा आणि अपेक्षा असते की आपल्या मुलामुलींचा संसार सुखाचा व्हावा.
परंतु आता काळ बदलत चाललाय. आजवर चालत आलेल्या या रीतिरिवाज आणि चालीरीतींना आळा घालण्यासाठी सध्या आदर्श विवाह ही एक नवीन लग्न पद्धत उदयास येत असून ती वरील सर्व बाबींवर मात करणारी तसेच वर आणि वधू पित्यांची आर्थिक संकटातून मुक्तता करणारी वाटते.
सृष्टीचा नियम सांगतो की ज्या ज्या वेळेस कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होतो, अन्याय शिगेला पोचतो आणि त्याचा त्रास असह्य होऊन वेदना होऊ लागतात, त्या त्या वेळेस कोणीतरी मदतीला धावूनच येत असतं बघा.
अनिताताई, अगदी खरं बोललात आपण. आजवर चालत आलेल्या विवाहप्रसंगी होत असलेल्या पैशाच्या वारेमाप उधळपट्टीला आळा घालण्यासाठी, अवास्तव तसेच अनावश्यक बाबीवर होत असलेल्या खर्चाला प्रतिबंध घालण्यासाठी आणि आजकालच्या या अतिखर्चिक लग्न पद्धतीवर तोडगा म्हणून आदर्श विवाह पद्धत ही एक लाभदायी लग्न पद्धत समाजात रुजू होत आहे आणि माझ्या मते ती खरंच सध्याच्या काळाची गरज आहे. आहे ना वासुदेव भाऊ?
खरंच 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 दादा, खरंच.
अगदी खरं. परंतु तुम्ही म्हणाल की आदर्श लग्न पद्धत म्हणजे नेमकं आहे तरी काय? आपण बरेचदा वर्तमानपत्रांमधून वाचतो की मुलगी पाहायला गेले आणि लग्नच लावून आले. असले हे लग्न प्रकार म्हणजे आदर्श विवाह. आदर्श विवाह म्हणजे ज्यात वस्तुरूपानं किंवा रोख स्वरूपात कसलाही आर्थिक व्यवहार न करता अगदी निस्वार्थपणे लग्न केले जातात, अशी साधी, सोपी आणि सरळ लग्न पद्धत.
आदर्श विवाह ही अतिशय साधी, सरळ आणि सहज परवडणारी एक सुरेख लग्न पद्धत आहे. या लग्न पद्धतीत कुठली देवाणघेवाण न करता हसत खेळत अगदी प्रसन्न मुद्रेनं आणि आनंददायी वातावरणात अनावश्यक खर्च टाळून लग्न सोहळे केले जातात.
आदर्श विवाह म्हणजे असा लग्न प्रकार की ज्यात वर आणि वधू पक्षावर कुठलाच आर्थिक भार न देता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसलाही गाजावाजा न करता लग्न पार पाडली जातात, त्यालाच हा लग्न प्रकार म्हणतात.
हो, या लग्न पद्धतीत प्रामुख्यानं वेळेची बचत होते, तसेच श्रम, पैसा आणि शारीरिक ताण याची सुद्धा बचत होते. विशेष म्हणजे अतिशय मोजके गणगोत मंडळी मिळून कसलाही गाजावाजा न करता अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ पद्धतीनं लग्न समारंभ केले जातात.
या लग्न पद्धतीचं एक प्रमुख आणि महत्त्वाचं कारण म्हणजे या लग्न पद्धतीत आर्थिक बाबींचं पाहिजे तसं दडपण नसतं. मग ते वस्तुरूपानं देण्यात येणाऱ्या वस्तूंचं असो की अनाठाई आणि अनावश्यक खर्चांचं असो. या लग्न पद्धतीत ही कुठलीच काळजी न बाळगता वधू आणि वरपक्ष अगदी निश्चिंतपणे विवाह पार पाडू शकतात.
बरोबर अनिताताई आणि वासुदेव भाऊ, खरंच त्याहूनही अधिक आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे काय माहीत आहे, या लग्न पद्धतीत हुंड्याचा विषय हा नसतोच. एकंदरीत सांगायचं झाल्यास आदर्श विवाह ही क्रांतिकारी आणि परिवर्तन करणारी वाखणण्याजोगी लग्न पद्धत आहे ताई.
मला वाटतं तुम्हा दोघांनाही आदर्श लग्न पद्धतीचं महत्त्व पटलेलं दिसतं.
<laughs>
खरंय ना?
खरं, अगदी अगदी.
आपण विवाह समारंभाचं रूपांतर विवाह संस्कारामध्ये केलं पाहिजे. आपण विवाह प्रसंगी लाखो रुपयांची उधळपट्टी करून कर्जबाजारी होत आहोत. आता तरी आपण बदललं पाहिजे.
अगदीच खरंय. शेतीचं उत्पन्न कमी कमी होत आहे, शेतीमालांना भाव नाही, कर्जात जन्मलो, कर्जात वाढलो आणि कर्जातच मरत आमच्या काही पिढ्या गेल्या. आता तरी खरंच आपण डोळे उघडले पाहिजे.
<laughs> हो ताई, आपण शेती विकून गुंठ्यावर आलो बघा. तर व्यापारी एका दुकानाचे चार दुकान करत आहेत. व्यापारी वर्गाला नाव ठेवण्यापेक्षा त्यांचं अर्थशास्त्र समजून घेतलं पाहिजे, हे फार गरजेचं आहे.
खरंच खरंच.
हो, ईर्ष्या नको तर सुदृढ स्पर्धा असली पाहिजे. भावबंदकीतील जीवघेणी स्पर्धा कुठंच नको. विवाह प्रसंगी तर ती नकोच नको. वर-वधू यांना नेहमी उपयोगी येणारा पोशाख घेतला पाहिजे.
हो ना, वरमाईने सुद्धा रुसवे फुगवे करू नयेत. आपल्यालाही मुलगी आहे, सून उद्याची आपली काळजी घेणारी आपली मुलगीच आहे, ही भावना मनात रुजली पाहिजेत. जेवणावळी मानापानावरील खर्च कमी करून वधूवरांच्या प्रगतीला हातभार लावावा.
संसारात कधीच उपयोगी न पडणारी भांडी आणि फर्निचर तर नकोच बाबा. आजची बचत उद्याची निर्मिती आहे. बचतीला हे प्राधान्य दिलंच पाहिजे वासुदेव भाऊ.
हो नरेंद्रजी, आणि आणखी एक गोष्ट विशेषत्वानं आणि आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे कोरोना काळात झालेले लग्न सोहळे तुम्ही आपण अतिशय जवळून पाहिलेत आणि अनुभवलेत सुद्धा. मग ते गरिबा घरचे असोत की श्रीमंत घराण्यातील, या काळातील हे सर्व लग्न सोहळे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आदर्श विवाह पद्धतीचं मूर्तिमंत उदाहरण होतं ते तुम्हा आपणासाठी.
खरंच कोरोना काळातील लग्नांमध्ये कुठे होता हो मानपान, कुठे होता रुसवा फुगवा आणि कुठे होता गाजावाजा? अतिशय कमी खर्चात आणि निवडक नातेवाईकांच्या साक्षीनं झाले ते हे विवाह. कसलाही गाजावाजा नव्हता त्या लग्नांमध्ये. घोडे बाराती आणि वाजंत्री तर नव्हतेच नव्हते. अल्प खर्चात आणि कमी वेळेत उरकलेत हे लग्न सोहळे. माझ्या मते यासारखं आदर्श विवाह पद्धतीचं दुसरं उदाहरण शोधूनही सापडणार नाही आणि अशाच विवाह पद्धतीची आज समाजाला गरज आहे बरं का.
अनिताताई, वासुदेव भाऊ, मी पूर्णतः तुमच्या मताशी सहमत आहे. ताई, खरंच कोरोना काळ हा आपणा सर्वांना खूप काही शिकवून गेला. या काळात तर काही लग्न ही चार भिंतीच्या आत उरकावी लागली. माझ्या मते हेच आदर्श विवाह पद्धतीचं एक जागतं उदाहरण आहे बघा.
वरील सर्व बाबींचा समावेश असलेली आदर्श विवाह पद्धत ही एक सुयोग्य लग्न पद्धत असून ती काळाची गरज आहे. माझ्या मते अवास्तव अशा अनावश्यक आणि अनाठाई खर्चाची उधळपट्टी करून कर्जबाजारी होण्यापेक्षा या विवाह पद्धतीचा सर्वांनी अंगीकार करावा, हीच माझी प्रांजळ इच्छा आहे.
खऱ्या दृष्टीनं पाहिलं तर आदर्श विवाह ही अतिशय फायदेशीर विवाह पद्धत असून अनाठाई होत असलेल्या अनावश्यक खर्चाला आळा घालणारी तसेच उन्नतीचा मार्ग दाखवून प्रगतीचा मूलमंत्र देणारी आहे.
तिचा सर्वांनी अंगीकार करावा हेच मला देखील वाटतं.
हो.
मला वाटतं संपूर्ण गोष्ट किंवा संपूर्ण हा विषय तुम्हा सर्वांच्या अगदी मनासारखा झाला किंवा तुम्हाला पटला असं समजायला काहीच हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
म्हणूनच आदर्श विवाह पद्धतीचा अंगीकार करण्याची आणि तिचा प्रचार प्रसार करण्याची वेळ आलेली आहे. आपणही सर्व मिळून आजवर चालत आले चालीरीती, रूढी परंपरा आणि अनिष्ट रीतिरिवाज या सर्व बाबींचा बिमोड करून त्यांना मूठमाती देऊया आणि समाजातच नव्हे तर प्रत्येक घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात आदर्श विवाह पद्धतीची बीजं रोवूया. उन्नत समाजाच्या आणि प्रगत राष्ट्राच्या निर्मितीसाठी हातभार लावूया.
नक्की.
खरंच बंधूंनो, मुलामुलींच्या लग्नाची चिंता दूर करणाऱ्या या लग्न पद्धतीनुसार जर लग्न सोहळे झालेत ना, तर नक्कीच गरिबीला आळा बसून प्रगतिशील समाजाची आणि पर्यायानं उन्नत राष्ट्राची निर्मिती होण्यास वेळ लागणार नाही. नवीन क्रांतिकारी अशा आदर्श विवाह पद्धतीचा अवलंब करून प्रगतीचा नवा मार्ग स्वीकारूया आणि प्रगत राष्ट्राच्या उभारणीसाठी हातभार लावूया.
यासाठी नवतरुणांनी पुढाकार घ्यावा, स्वतःहून आदर्श विवाह पद्धतीचा अंगीकार करावा, हीच अपेक्षा. चला तर मित्रांनो, या शुभ कार्याला तुम्ही आपण सर्व मिळून हातभार लावूया. समाजातील प्रत्येकाला आदर्श विवाह पद्धतीचं महत्त्व पटवून देऊयात आणि एक प्रकारे समाजहितासाठी व उन्नत राष्ट्रनिर्मितीसाठी मोलाचं योगदान देऊया. माझ्या मते हीच खरी समाजसेवा ठरेल आणि हेच तुम्हा आपणासाठी समाज ऋण फेडण्याचं समाधान असेल. नाही काय वासुदेव भाऊ आणि अनिताताई?
खरंच, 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 खरंच.
खरंच खरंच, अगदी खरंय.
लेणं संस्कृतीचं या कार्यक्रमात आदर्श विवाह काळाची गरज याविषयी परिचर्चा आपण ऐकलीत. या परिचर्चेत सहभाग होता वासुदेव बोदवडे, अनिता गाठोडे आणि नरेंद्र नरवाडे यांचा. या कार्यक्रमाचे सादरकर्ते नरेंद्रकुमार ठाकूर. आकाशवाणीच्या जळगाव केंद्राचं प्रसारण आपण ऐकत आहात. 300.